हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या स्टोरी नोटिफिकेशन मिळत जातील. अनया, जर तुझा काही प्लॅन असेल तर तू तो रद्द करून टाक, कारण तुझी मैत्रीण आज माझ्यासोबत जाणार आहे बाहेर. कबीरचं बोलणं ऐकून अनया आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघू लागली. फक्त अनया नाही तर घरातील सगळेच आपलं काम थांबवून कबीरकडे पाहू लागले. आणि इशिताजी नेहमी कबीरपासून वाचायचा प्रयत्न करायची, त्याच्या बोलण्याने चेहऱ्यावर रडवेल भाव घेऊन बसली होती. सगळ्यांना गोंधळलेल्या नजरेने बघून कबीर खोल श्वास घेत म्हणाला, मला ठाऊक आहे माझं बोलणं ऐकून तुम्हा सगळ्यांना धक्का बसला असेल, पण याहून मोठा धक्का तुम्हाला यावर बसेल की हे मी स्वतःच्या इच्छेने करत नाही. इशिताची खूप तक्रार आहे माझ्याबद्दल. तिचं म्हणणं आहे की लग्नानंतर मी कधीही तिच्यासाठी वेळ दिला नाही, तिला समजून घेण्याचा किंवा जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. तिची ही सुद्धा तक्रार आहे की मी कधी तिला फिरायला घेऊन गेलो नाही. म्हणून मी ठरवलं की आज तिच्या सगळ्या तक्रारी दूर कराव्यात आणि तिला माझ्यासोबत बाहेर घेऊन जावं. म्हणूनच इशिता आज माझ्यासोबत बाहेर येणार आहे. हे बोलून तो रागाने इशिताचा हात घट्ट पकडतो. कबीरचं बोलणं ऐकून घरच्यांना सुरुवातीला विश्वासच बसत नाही, पण जेव्हा त्यांनी इशिताच्या चेहऱ्यावर हलकीशी हसू उमटताना पाहिली तेव्हा त्यांना समजलं की कबीर आणि इशिता हळूहळू एकमेकांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत आहेत. हे पाहून अनया हसत म्हणाली, अगं बुद्धू, जेव्हा भाऊ तुला बाहेर घेऊन चालले आहेत तेव्हा तू माझ्यासोबत का यायचं म्हणतेस? तुला तर आनंद व्हायला हवा की तुला भावासोबत बाहेर जाण्याची संधी मिळते, कारण भाऊ कधी आम्हाला सुद्धा बाहेर घेऊन गेले नाहीत. गेलेही असतील तर फक्त दहा पंधरा मिनिटांसाठी. तुला माझ्याऐवजी भावासोबत जायलाच हवं. हे बोलून अनया हसत पाहते आणि नंतर जानकी खन्ना यांच्याकडे निघून जाते. अनया गेल्यानंतर कबीर दात किटकिटत इशिताकडे पाहून म्हणतो, काय वाटलं तुला, तुझी हुशारी इथे चालणार आहे? मी आधीच सांगितलं होतं माझ्या विरुद्ध जायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर सगळ्यांना तुझ्या विरुद्ध वळवीन. माझ्याशी पंगा घेण्याची हिंमत करू नकोस. आता शांतपणे माझ्यासोबत चल. तोंड उघडायची हिंमत केलीस तर तुझं नाव मी अजून बदनाम करून टाकीन. हे बोलून कबीर इशिताचा हात धरून तिला बाहेर घेऊन जाऊ लागला. इशिता चेहऱ्यावर उपहास आणत हळू आवाजात म्हणाली, बोलतात जसे असे जणू माझं नाव आधी कधी बदनाम केलं नव्हतं. दरम्यान जान्हवी खन्ना ऑफिससाठी तयार होत होती. बॅगमध्ये लॅपटॉप ठेवताना तिने कबीरला इशितासोबत इतक्या आपुलकीने बाहेर जाताना पाहिलं आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले. ते पाहून जानकी खन्ना हसत म्हणाल्या, मी समजू शकते हे सगळं पाहून तू का रडते आहेस. पण तुला आनंद व्हायला हवा की तुझा मुलगा आता आपल्या आयुष्यात पत्नीसोबत पुढे जातोय. खरं सांगायचं तर हा निर्णय तुझाच होता. तूच योग्य वेळी कबीरचं लग्न इशितासोबत लावून दिलंस. नाहीतर कबीर कायम दगडासारखा राहिला असता. मी तुझा निर्णय पाठीशी घालून खूप चांगलं काम केलं आत्ता. म्हणून आता रडण्याऐवजी हस. कारण फार लवकर कदाचित मी पण आजी होईन. हे ऐकून जान्हवी स्मित करत म्हणाली, आई, मी रडत नाहीये. हे आनंदाचे अश्रू आहेत. आणि तुम्ही आजी होण्याची गोष्ट सोडा. मला अजिबात नको आहे की इशिता आता आई व्हावी. मला हवं आहे की इशिता आणि कबीर आधी आपलं आयुष्य पूर्णपणे उपभोगून घ्यावं. जरी त्यासाठी त्यांना दहा पंधरा वर्ष का एकत्र राहावं लागलं तरी चालेल. माझी फक्त एकच इच्छा आहे, ते दोघं नेहमी एकत्र राहावेत. हे बोलून जान्हवी हसत घरच्यांकडे पाहते आणि ऑफिससाठी निघून जाते. इकडे कबीर इशिताला घेऊन गाडीत बसला होता. तो ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि इशिता त्याच्या शेजारी. इशिताचं लक्ष मागच्या सीटवर गेलंच नाही. कबीरने गाडी सुरू केली तेवढ्यात तिला कुणीतरी घोरल्याचा आवाज ऐकू आला. तो आवाज ऐकताच तिची नजर समोरील आरशात गेली. मागच्या सीटवर बसलेला माणूस दिसताच तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. ती आश्चर्यचकित होत म्हणाली, अलेक्स, तू गाडीत काय करतोयस? इशिताचं बोलणं ऐकून अलेक्सने चेहरा वाकवला. त्याला जाणवलं की स्वतःला पाहून इशिताला अजिबात आनंद झालेला नाही. हे पाहून कबीरच्या चेहऱ्यावर शैतानी हास्य उमटलं. सुरुवातीला अलेक्सला पाहून इशिता थोडी चकित झाली, पण लगेच तिचा चेहरा उजळला. ती हात मागे नेत त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, मला अजिबात विश्वास बसत नाहीये की तूही आमच्यासोबत आहेस. पण तू मागे का बसलास? मला सांगायला हवं होतं ना की तू गाडीत आहेस. मी सुद्धा तुझ्याजवळ बसले असते. खरं सांगायचं तर या माणसाच्या, कबीरच्या शेजारी बसण्यापेक्षा तुझ्या शेजारी बसणं मला जास्त आवडलं असतं. तू खूप वाईट आहेस, मला सांगायलाच हवं होतं. इशिताच्या गोष्टी ऐकून ॲलेक्स, ज्याचा चेहरा आधी काहीसा मुरझालं होतं, त्याचा चेहरा लगेच खुलून गेला. त्याने लगेच आपलं डोकं वर उचलून इशिताच्या हातांना आपल्या डोक्याशी लावून सहायला सुरुवात केली. जणू काही सांगत असावा की तो तर आधीपासून असं हवं होतं, पण त्याच्या मालकाने त्याला जाणून बुजून मागे बसवलं होतं. जेव्हा कबीरने पाहिलं की दोघं एकमेकांशी किती जवळ येऊन बोलत आहेत, तेव्हा त्याचा राग वाढून तो म्हणाला, ॲलेक्स, जर तुझी मम्मा माझ्यासोबत आहे तर तिला त्रास देणं थांबव. इशिताने मम्मा हा शब्द ऐकून डोळे किंचित आकुंचन करत म्हटलं, मी त्याची मम्मा नाही, म्हणून कृपया मला वारंवार त्याची मम्मा म्हणू नका. इशिताला चिडवताना कबीरने तिला दुर्लक्ष केलं आणि परत ॲलेक्सकडे पाहायला लागला. जेव्हा इशिताने स्पष्ट केलं की ती ॲलेक्सची मम्मा नाही, तेव्हा ॲलेक्सच्या चेहऱ्यावर हसणं आणि आशेचा भाव दिसला. असं वाटत वाटत होतं की तोही स्वतःला हवं असल्याप्रमाणे इशिता त्याची मम्मा होऊ नये, तर त्याची गर्लफ्रेंड बनो. ॲलेक्सकडे पाहून कबीरने रागाने आपले डोळे दूर घालत पुढे पाहायला सुरुवात केली आणि गाडीची गती वाढवली. काही वेळाने कबीरची गाडी एका सिग्नलवर थांबली. सिग्नल सुरू होण्यासाठी अजून एक मिनिट उरले होते. कबीरनं पाहिलं की इशिता आणि ॲलेक्स एकमेकांशी खेळत होते. इशिताच्या चेहऱ्यावर आनंद पाहून कबीरला सहन होण्यासारखं नव्हतं, म्हणून त्याने इशिताकडे पाहून थोडं टोमणं करत म्हटलं, असं दिसतं की तुला ॲलेक्ससोबत बराच मज्जा येत आहे, पण काळजी करू नकोस. जेव्हा तू शिकार करशील ना, सगळा मज्जा एका मिनिटात संपेल. आणि त्याचनंतर कबीरच्या या बोलण्यावर इशिता थोडी गोंधळलेली दिसत होती. तिला माहीत होतं की शिकार करताना माणूस प्राणी मारतो, पण कबीर एक शैतान आहे. तो काय करतो याची कल्पना सध्या इशिताला नव्हती, ज्यामुळे तिला अंतर्मनातून भीती वाटत होती. तरीही ती आपल्या भीतीला बाजूला ठेवून ॲलेक्ससोबत खेळत स्वतःला दिलासा देत होती. ॲलेक्ससुद्धा कबीरच्या बोलण्याला ऐकला होता. जेव्हा त्याने ऐकलं की कबीर इशिताला शिकारासाठी नेत आहे, त्याच्या डोळ्यांचा आकार आश्चर्याने मोठा झाला. त्याला जाणून घ्यायचं होतं की इशिता शिकारासाठी का जाईल? ती इतकी नाजूक आहे, तिला फक्त त्याचं पाहिल्यावरच भीती वाटते, तर जंगलात शिकार करताना प्राणी पाहून ती काय करेल?
आणि त्याचनंतर इकडे कबीर पुढे बसून मिररमधून ॲलेक्सचे बदलते भाव पाहत होता. त्याला समजत होतं की ॲलेक्स सध्या काय विचार करत आहे आणि ते पाहून तो आपले दात कापत म्हणाला, तुला फार काळजी करण्याची गरज नाही. मी जे करीन त्याची तुला कल्पनाच होणार नाही. हे लक्षात ठेव की मी तुझा मालक आहे, तू नाहीस, म्हणून शांत बस आणि आराम करा. कबीरच्या रागाने भरलेल्या बोलण्यावर ॲलेक्सचा चेहरा मुरझालाच, पण इशिता ॲलेक्ससोबत खेळत त्याच्या उदास चेहऱ्यावर हसणं टिकवत होती. तिला माहीत होतं की कबीर रागाने माणूस आणि प्राणी दोघांनाही नाही सोडत, पण ती त्याप्रमाणे नव्हती. म्हणून तिने ठरवलं की पूर्ण वेळ ॲलेक्ससोबत खेळायला हवं. सिग्नल जवळच असताना कबीरच्या अगदी जवळ असलेल्या गाडीमध्ये बसलेला एक माणूस सिग्नल सुरू होण्याची वाट पाहत होता. अचानक त्याचे डोळे कबीरच्या गाडीवर गेले. कबीरची गाडी पाहताच त्याने आश्चर्याने डोळे मोठे केले, कारण कबीरसोबत गाडीमध्ये इशिताही होती. पण त्याने अजून खिडकी खाली करण्याआधी सिग्नल सुरू झाला आणि कबीर आपली गाडी घेऊन निघून गेला. दुसऱ्या गाडीमध्ये बसलेला सोहेल मित्तल कबीरला निघताना पाहून लगेच गाडी स्टार्ट करून त्याचा पाठलाग करू लागला. कबीरच्या गाडीचा पाठलाग करताना सोहेल आपली मूठ घट्ट करत म्हणाला, शेवटी आज मला कळेल की तुमचं आणि इशिताचं नातं काय आहे. इशितासारखी मुलगी तुझ्यासोबत काय करत आहे आणि तू तिला आपल्या गाडीमध्ये बसवत आहेस, तेही ड्रायव्हर बनवून. हे मला खूप आश्चर्यकारक वाटत आहे. ज्याप्रमाणे मी कबीर खन्नाला ओळखतो, तो कधीही कुणालाही स्वतःच्या गाडीमध्ये सोबत घेऊन जात नाही. अगदी जेव्हा तो स्वतः गाडी चालवतो तेव्हा त्याला आपल्या बाजूला कुणीही नको असतो. पण आज त्याने इशिताला आपल्या बाजूला बसवलं आहे. माझी शंका नक्कीच खात्रीत बदलणार आहे. नक्कीच या दोघांमध्ये खूप गहिरा संबंध आहे. फक्त एकदाच मला कळवायचे आहे की त्यांचा संबंध काय आहे. मग मी कबीर खन्नाला सांगेन की मी काय काय करू शकतो. हे म्हणत सोहेल कबीरला पळवून टाळत त्याचा पाठलाग करत होता.
थोड्या वेळात कबीरची गाडी एका जंगलासमोर थांबली. जंगलात जाणाऱ्या मार्गाजवळ एक बोर्ड होता, ज्यावर स्पष्ट लिहिलं होतं की आत जाण्यापूर्वी एकदा विचार करा, तुम्हाला तुमचं जीवन गमवायचं आहे का? इशिता गाडीमधून उतरून त्या बोर्डकडे पाहत होती. जेव्हा कबीरनं पाहिलं की इशिता बोर्ड वाचत आहे, तो तिला पाहून म्हणाला, काय झालं? तुम्हीही हेच विचार करत आहात का की तुमची जान जाईल का? काळजी करू नका. तुमची जान माझ्या हातातूनच जाणार आहे. मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाही. कबीरच्या बोलण्यावर इशिता फक्त शांतपणे त्याला पाहत राहिली. त्याचवेळी ॲलेक्सही गाडीमधून उतरला आणि कबीरकडे आला. जेव्हा कबीरने ॲलेक्सला पाहिले, तो त्याला जंगलाकडे इशारा करत म्हणाला, तुम्ही आत जाऊन आपला शिकार करा, मी तुमच्या मम्मीला घेऊन येतो. कबीरच्या तोंडा तोंडून मम्मी शब्द ऐकून इशिताने ओरडून सांगितलं, मी तुम्हाला आधीच सांगितलं नाही ना नाही का की मी तिची मम्मी नाही. इशिताच्या बोलण्यावर कबीर डोळे थोडे छोटे करत म्हणाला, आणि त्याचनंतर, तर तुम्ही तिची मम्मी नाहीत, मग तिची गर्लफ्रेंड आहात का? आणि त्याचनंतर कबीरने गर्लफ्रेंड शब्द उच्चारला की ॲलेक्सचे कान उभे राहिले. त्याला हेच ऐकायला हवे होते. त्याचा चेहरा लाजेतून लाल होत चालले. असं वाटत होतं की जणू काही त्याला अनेक रसगुल्ले खायला दिले गेले असतील, ज्यामुळे त्याचे तोंड फुलले आहे. आणि त्याचनंतर ॲलेक्स लाजत लाजत इशिताच्या पायाजवळ आला आणि स्वतःच्या जिभेने तिच्या पायांना हलवायला लागला, जणू काही तो म्हणत आहे, तुम्ही खरंच माझी गर्लफ्रेंड बनाल का? मी तुम्हाला कधीही त्रास देणार नाही. पण इशिताला त्याच्या बोलण्याची पूर्ण समज येत नव्हती. तिला वाटत होतं की ॲलेक्स कबीरच्या रागामुळे घाबरला आहे. जेव्हा कबीरने पाहिलं की ॲलेक्स काय विचार करून इशिताजवळ गेला आहे, तो खाली बसला आणि ॲलेक्सच्या डोक्यावरती हात ठेवून हळू म्हणाला, हेही विचार करू नकोस, ही तुमची मॉम आहे म्हणून तिला तिच्या नजरेतूनच पहा, अन्यथा मी तुला कायमचं या जंगलात सोडून देईन आणि कधीही तुझ्या मॉमला भेटू देणार नाही. सध्या मी तुमच्या मॉमला शिकारावर घेऊन जात आहे. जर तू आमचा पाठलाग केला तर विचार कर काय होईल. म्हणून कोणताही नाटक न करता इथून शांतपणे निघून जा.
कबीरच्या बोलण्यावर अलेक्सने इशिताकडे एक नजर टाकली. तो खरोखरच इशिताला सोडून जाऊ इच्छित नव्हता, विशेषतः कबीरकडे. जेव्हापासून त्याला कळलं की कबीर इशिताला शिकारावर घेऊन जात आहे, त्यानंतर तो इशिताची काळजी करत होता. पण आता त्याच्याकडे दुसरा मार्ग नव्हता, त्यामुळे त्याला कबीरच्या बोलण्याचे पालन करून तिथून जावे लागले. जसे एलेक्स तिथून निघाला, कबीरने इशिताचा हात पकडला आणि दुसऱ्या मार्गाने जंगलाकडे जाण्यास सुरुवात केली. त्याचवेळी सोहेलने कबीरची गाडी जंगलाजवळ थांबलेली पाहिली आणि स्वतःची गाडी तिथे थांबवली. त्यानं बघितलं नाही की कबीर आणि इशिता कुठे गेले आहेत, पण गाडी पाहून त्याला समजलं की ते दोघे जंगलाकडे गेले आहेत. मग तो गाडीमधून उतरून त्वरित जंगलाकडे निघाला. जंगलाकडे जाताना त्याच्या मनात अनेक प्रश्न येत होते, ज्यावर तो स्वतःशी म्हणत होता, कबीर खन्ना इशिताला जंगलात का घेऊन जाईल? कदाचित तो इशिताला मारायला आला आहे, कारण त्याच्यावरती विश्वास नाही. नक्कीच तो इशिताला आला आहे. मला कशा प्रकारेही त्या दोघांपर्यंत पोहोचवा पोहोचावे लागेल. जर इशिता मरणार असेल तर ती मी कधी कळवणार की तिचा कबीर खन्नासोबत काय संबंध आहे? हे विचार करत सोहेल जोशाने जंगलात पुढे जात होता. जंगलात अनेक किडे मकोडे त्याला त्रास देत होते, पण त्याला त्याची काहीही काळजी नव्हती. तो फक्त कशा प्रकारेही त्या दोघांपर्यंत पोहोचू इच्छित होता. जसजसे सोहेलची नजर आता कबीर आणि इशितावर पडली, त्याची नजर थक्क होऊन मोठी झाली, कारण त्या क्षणी कबीर आणि इशिताची पाठ त्याला दिसत होती आणि दोघेही एका डोंगराजवळ उभे होते. सोहेलला वाटत होतं की कबीर कधीही इशिताला डोंगरावरून ढकलू शकतो, त्यामुळे तो तिथून पुढे जाण्यास सुरुवात केली. पण अचानक त्याचा पाय कुणावर तरी लागला आणि तो खाली पडला. खाली पडल्याने तिथल्या झुडपात आवाज झाला. कबीर आणि इशिता जे एकत्र उभे होते ते शांत राहिले आणि बाहेर समोरच्या दिशेकडे पाहत होते. त्यांना दोघांनाही आधीच जाणीव झाली होती की कुणीतरी आहे, ज्यामुळे ते दोघे मागे वळून भोवताल पाहू लागले. मात्र इशिताच्या चेहऱ्यावर यावेळी खूप भीती स्पष्ट दिसत होती. तिला असं वाटत होतं की कबीर तिला खाईत फेकायला येतोय.
तर दुसरीकडे सोहेल जो आदळला होता तो कोणी आणि नाही तर ॲलेक्स होता. ॲलेक्सही तिथे लपून पाहत होता की कबीर इशिताबरोबर काय करणार आहे. पण जेव्हा दोघांनाही लक्षात आलं की कबीर मागे वळून शोधत आहे, तेव्हा दोघांनी विचार न करता एकमेकांना मिठी मारली. असं वाटत होतं जणू काही ते दोघं आधी कधीच एकमेकांना पाहिलेच नव्हते. दोघेही फक्त कबीरपासून लपायचं इच्छित होते. आधी काही वेळा कबीर मागे वळून चिलसारखं भोवताल तपासत होता. त्याला कुठेतरी संशय झाला होता की आसपास काहीतरी आहे, पण काही वेळा काहीही दिसलं नाही. त्यामुळे तो पुन्हा समोर पाहू लागला. त्यानंतरही ॲलेक्स आणि सोहेल एकमेकांना मिठी मारून होते. जेव्हा सोहेलला लक्षात आलं की त्याने ज्याला मिठी मारली आहे तो एक सिंहासारखा बळकट आहे, तो लगेच ॲलेक्सपासून दूर झाला. पण जसे त्याने ॲलेक्सचे चेहरे पाहिले, त्याची डोळे आश्चर्याने मोठी झाली. ॲलेक्सही सोहेलला चांगल्या प्रकारे ओळखत होता, कारण तो कबीर खन्नाचा मोठा शत्रू होता. कबीरचा शत्रू म्हणजे ॲलेक्ससाठीही शत्रूच होता. ॲलेक्स सोहेलला पाहून खूप रागात होता. त्याला त्याच्यावर भुर्यासार भुरायचं होतं, पण त्याच्या तोंडातून आवाजही बाहेर येत नव्हता. त्याला माहीत होतं की जर त्याने एकही आवाज केला तर त्याचा मालक समजू शकेल की तो लपून त्यांना पाहत आहे. सोहेलही ॲलेक्सला पाहून ओरडू इच्छित होता, पण लगेचच त्याने तोंडावर हात ठेवला. त्याला माहीत होतं की जर एकही आवाज बाहेर आला तर कबीर लगेच लगेच शोधून काढेल. त्यानंतर तो एक दीर्घ श्वास घेत ॲलेक्सकडे पाहून म्हणाला, तुला पाहून असं वाटतंय जणू तू इथे राहून आपल्या मालकाला लपून पाहत आहेस. सोहेलच्या शब्दांवर ॲलेक्सचे डोळे किंचित ताणले, जणू तो म्हणत आहे की हो, मी त्याचा मालक आहे, पण तू इथे काय करत आहेस? सोहेलने ॲलेक्सच्या बदलत्या भावनाकडे पाहिलं आणि त्याच्याजवळ बसून म्हणाला, मी इथे काय करतोय हे तुला सांगणं मला योग्य वाटत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर तू चुकून कबीरला सांगितलं की मी इथे आलो होतो तर मीही त्याला सांगणार की तू लपून त्याचं आणि तिथे उभ्या मुलीचं निरीक्षण करत होता. हे बोलता सोहेलला अचानक काही आठवलं. तो जाणत होता की ॲलेक्स कबीरसोबत राहतो, म्हणजे ॲलेक्सला माहीत असणार की कबीर खन्ना आणि इशिताचं नातं काय आहे. हे विचार करून सोहेलने ॲलेक्सकडे दीर्घ श्वास घेऊन म्हणाले, असंच आहे की मला तुझ्या मालकातही रस नाही आणि तूही त्यात नाहीस. पण तरीही मला जाणून घ्यायचं आहे की तुझ्या मालकाचा आणि तिथे उभ्या त्या मुलीचा काय संबंध आहे, नातं काय आहे त्यांच्यात? सोहेलच्या बोलण्यावर ॲलेक्स रागाने त्याच्याकडे पाहत होता. त्याला समजून नस समजून नसलं की सोहेल इशिताबद्दल इतके प्रश्न का विचारतोय आणि सोहेलला का वाटतं की ॲलेक्स त्याला इशिताची माहिती देईल. हे विचार करून तो रागाने आपली भुवई हलवत होता. जणू म्हणत आहे, मी तुला का सांगू, तू माझ्या मालकाचा मोठा शत्रू आहेस. ॲलेक्सच्या भुवयांचे हाल पाहून सोहेलने दीर्घ श्वास घेत म्हणाला, ठीक आहे, सांगू नकोस, मी स्वतःच शोधून काढीन, पाहीन की त्यांचं नातं काय आहे. आणि हो, जे मी आधी सांगितलं होतं ते लक्षात ठेव. जर चुकूनही तू कबीर खन्नाला सांगितलं की मी इथे आलो होतो तर तुला कधीच वाटलं नसतं की मी कबीरला सांगू शकतो की तूही इथे लपून त्यांना पाहत होतास. सोहेलच्या या शब्दांवर ॲलेक्सचे चेहरा तोंडात जड झाले. जणू म्हणतोय की हे सगळं मला फरक पडत नाही. पण अंतर्मनात तो इच्छित होता की सोहेलने कबीरला काहीही सांगू नये. एकतर तो इशिताला वाचवण्यासाठी आला होता, कारण त्याला त्याच्या मालकावर एक सुद्धा विश्वास नव्हता. जितके दिवस तो कबीर आणि इशिताला एकत्र पाहत होता तितके त्याला लक्षात आले होते की कबीरला इशिता आवडत नाही. हे विचार करत असताना ॲलेक्सला वाटू लागलं की कबीर इशिताला घरातून हाक मारू इच्छित आहे. ॲलेक्स आपल्या विचारांमध्ये बुडालेला असतो पाहून सोहेलने उशिरा श्वास घेतला. आता तो तिथून निघू इच्छित होता, पण तिथून बाहेर पडण्यासाठी त्याला दुसरा मार्ग घ्यावा लागला. जर कबीरने एकदा त्याला पाहिले तर त्याला मारण्यासाठी वेळही घेतला जाणार नाही हे त्याला माहीत होतं. हे सर्व विचार करत सोहेल हळूहळू घोटांच्या बलावर बसून तिथून जाण्यास सुरुवात केली. ॲलेक्सने अजूनही आपल्या विचारांमध्ये बुडालेला होता. त्याला काहीही कल्पना नव्हती की त्याच्यासमोर बसलेला सोहेल आता अदृश्य झाला आहे. अचानक ॲलेक्सच्या कानात कबीरचा आवाज आला आणि त्याने आपले विचार थांबवले. दुसरीकडे कबीर अजूनही पर्वताच्या उंचावर इशितासोबत थांबलेला होता. इशिता कबीर कबीरच्या बदलत्या चेहऱ्याचे निरीक्षण करत होती. तिला समजून घ्यायचं होतं की कबीर तिला तिथे का घेऊन आला आहे. कुठेतरी इशिताच्या मनात भीतीही रुजली होती.
इशिताला इतक्या घाबरलेलं पाहून कबीर शैतानासारखं हसत म्हणाला, भीती बाळगू नकोस. मी तुला इतकं सोपं मृत्यू देणार नाही. मला ठाऊक आहे, जर तुला इथून पडले, ढकलून दिले तरीही तू जिवंत राहशील. मी तुला इथे शिकारासाठी आणले आहे, म्हणून आज तुला दाखवतो की प्राणी आणि माणसांचा शिकार कसा करतात. तू माझे प्रत्येक रहस्य पाहिले आहेस ना? तुला माहीत आहे का मी कोण आहे, काय करतो, कोणाला मारतो, का माझे हात रक्ताने माखतो? तर आज तू हे सर्व काही आपल्या डोळ्यांनी पाहशील. हे सांगत कबीरने आपल्या खिशातून बंदूक काढली. बंदूक हातात घेतल्यावर त्याने मागे न पाहता आपले हात फिरवून बंदूक चालवली. बंदुकीचा आवाज ऐकून अचानक दोन तीन लोक कबीरच्या थेट मागे आले होते. आणि त्याचनंतर इशिताला काहीही कल्पना नव्हती की लोक छुपे राहून त्यांना बघत आहेत. कबीरने अजूनही मागे वळून एकदाही पाहिले नव्हते, पण इशिताने मागे वळून पाहिले. इतक्या शक्तिशाली लोकांना पाहून इशिताला घाम सुटू लागला. घाबरल्यामुळे तिने लगेच कबीरचा हात पकडला. कबीरने पाहिले की इशिताने तिच्या भीतीमुळे त्याचा हात पकडला आहे आणि त्याने आपला हात दूर करून म्हटलं, कितीही नाही, आज तू स्वतःच्या हातांनी हे सर्व मारशील. मी नाही इच्छित की माझा पाप तुला फक्त तुला लागो. जेव्हा तू स्वतःच्या हातांनी करशील तर तुझा केलेला पाप मला देखील लागेल, असं म्हणतो. कबीरच्या बोलण्यावर इशिता आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, हे आपण काय म्हणत आहात? मी असं काहीही करणार नाही. आपण हे पाप का का लादले आहे? मी हे सर्व मानत नाही. मी फक्त इथून घरी जाऊ इच्छिते. हे लोक खूप धोकादायक आहेत आणि आपण दोघेच आहोत. मला काहीही करायला येत नाही. आपण या लोकांशी कसे लढू? इशिताच्या बोलण्यावर कबीरने आपली डोळे किंचित आकुंचित केली. तो तिला इथे घाबरवण्यासाठी आला होता, पण इशिता खल खुलेआम त्याची बेइज्जती करत होती. इशिताच्या बोलण्याने असं वाटत होतं की कबीरला लढायला येत नाही, तो एकट्याने हे सर्व हाताळू शकत नाही. हे विचार करत तो रागाने दात दाबून म्हणाला, मी एकटा आहे याचा अर्थ असा नाही की मी तुझ्यासारखा घाबरट आहे. आणि हो, हे लोक माझ्यासाठी काहीही नाहीत. मी इच्छितो तर त्या त्यांना दोन मिनिटात संपवू शकतो. पण तुला शिकार करायची असेल तर मी इच्छितो की तू हे खूप आरामात करशील. काळजी करू नकोस. हे लोक तुला काहीही करणार नाहीत.
कारण जेव्हा मी तुझ्यासोबत आहे तेव्हा तुला एक सुद्धा खूण नाही लागणार, कबीर इशिताला म्हणतो. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो. कबीर नक्की इशिताला काय सांगणार आहे काय नाही हे आपल्याला पुढच्या भागात नक्की पाहायला मिळेल.